नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. एक फार वेगळा असा विषय, विषय वेगळा म्हणजे विषय तुम्हाला माहितीचा आहे, त्याच्यातला सगळा पैलू मी तुमच्यासमोर ठेवतोय. वक्फ विधेयक जे सहा महिन्यापूर्वी संसदेमध्ये आलं होतं, हे सगळे जे विरोधक ज्या पद्धतीनं आरडाओरडा, धिंगाणा, गोंधळ करतात, मोदी, अमित शहा, हुकुमशहा कसे आहेत आणि देशामध्ये लोकशाही मेली कशी आहे, हे अगदी एक ठरलेलं वाक्य. आणि हे देत असताना पुरावा काय असतो की जेव्हा एखादं विधेयक येतं तेव्हा त्याच्यावरती चर्चा कशी होत नाही आणि विरोधकांना चा आवाज दाबून कसा टाकला जातो हे आपण ऐकतो. आता मी ह्याच्यामध्ये पक्षीय पातळीवरती सगळं बाजूला ठेवून एक तुम्ही तुमच्यापैकी जे कोणी नियमित पद्धतीने संसदेतलं कामकाज बघत असतील त्यांच्यासाठी एक थोडक्यात हे सांगतो. सहा महिन्यापूर्वी हे विधेयक आलं, चर्चा झाली, जॉईंट पार्लमेंट कमिटी, संयुक्त संसदीय समितीकडे हे देण्याचा निर्णय घेण्यात आला, ज्याच्यामध्ये सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधी, सगळ्या पक्षांना प्रतिनिधित्व असतं, अर्थात त्यांच्या एकूण लोकसभेतल्या विधा राज्यसभेतल्या प्रमाणामध्ये ही सगळी कमिटी स्थापन झाली नियमाप्रमाणे. सहा महिने बघा कालावधी किती येते, एक दोन तीन नाही दिवस नाही, सहा महिने ह्या समितीनं सगळं त्याच्यावर चर्चा केली, सगळ्या राज्यांमध्ये जाऊन लोकांना भेटले, वेगवेगळ्या संस्थांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना भेटले, त्यांची जी निवेदन आहे ती स्वीकारली. म्हणजे हे ज्यांच्याशी संपर्क केला अशी लोकसंख्या जवळपास दीड कोटी इतकी भरती आहे. म्हणजे वेगवेगळ्या संस्था, त्यांचे सभासद आणि त्यांनी दिलेलं पत्रक, म्हणजे तितक्या लोकांना तो तुम्ही प्रतिनिधित्व केलं असं एक समजतं. दीड कोटी लोकांशी एका अर्थाने संपर्क करून ह्या संसदीय समितीने, ज्याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे खासदार होते, एक रिपोर्ट, अहवाल तयार केला गेला. तो अहवाल राज्यसभेत आणि लोकसभेमध्ये सादर झाला. आता हे सगळं लोकशाहीप्रमाणे चाललंय. जे भारतामध्ये हुकुमशाही आली, लोकशाही मेली नावानं ठणाणा बोंबा मारतात, त्यांनी याचं उत्तर द्यावं की असा कुठला हुकुमशाह आहे जगातला की जो एखादं विधेयक संसद त्यांच्या त्या संसदेमध्ये मांडतो, लोकांच्या विरोधी पक्षांचे सदस्य असलेल्या समितीमध्ये समोर ते जातं, त्याची चर्चा होते. आणि जगामधला असा कुठला हुकुमशाह आहे तुम्ही मला सांगा की जो त्याच्या संसदेमध्ये एखादं विधेयक मांडतो, त्या विधेयकावर चर्चा करण्यासाठी संयुक्त संसदी स्थापन करतो समिती, त्या समितीमध्ये विरोधी पक्षाचे सदस्य असतात, सहा महिने ते भेटीगाठी घेतात, शिष्टमंडळ घेतात, सगळं लेखी स्वरूपामध्ये आणतात. आणि असा अहवाल सादर झाल्याच्या नंतर परत विरोधी पक्ष जेव्हा गोंधळ घालतो की आमची मतच त्याच्यामध्ये किंवा आम्ही जो विरोध नोंदवलेला आहे तो त्याच्यामध्ये नोंदवलाच गेला नाही, जेव्हा की सरकार प्रत्यक्ष सांगतंय त्याच्या परिशिष्टामध्ये सगळे मुद्दे घेतलेले आहेत, फक्त तुम्ही अभद्र भाषेमध्ये किंवा जी शिवीगाळ प्रत्यक्ष अध्यक्षाला केलेली आहे तितका फक्त उल्लेख गाळलेला आहे.
आता फक्त उपचार शिल्लक राहिलेला आहे की ते वक्फचं जे विधेयक आहे सादर झालेलं ते मंजूर, म्हणजे आता प्रत्यक्ष तर अहवाल तर समोर आलेलाच आहे, विधेयक मांडलं जाईल आणि ते जे काही मतदान होईल त्याच्याप्रमाणे त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणार की नाही ठरेल. ही एक अतिशय क्लासिक असं उदाहरण आहे की ही जी बोंब केली जाते, विचारात घेतलं जात नाही, आमचं मत हे केलं जात नाही. वक्फला विरोध कशामुळे आहे? फक्त मी तुम्हाला तीन ढोबळ मुद्दे सांगतो. आम्ही नेहमी असा प्रयत्न करतो की सगळं ते आकडेवारीचं जडजंबाळ आणि बाकीची सगळी ती कायद्याची भाषा किंवा अशी किचकट भाषा बाजूला ठेवून समजेल असं थोडंसं त्यातल्या त्यात त्याचं आरोप झाला तरी हरकत नाही की बाळबोध तुम्ही करायला, पण ते समजायला सोपं जावं म्हणून. नंबर एक, वक्फ चे सगळ्यात मोठी अडचण ही आहे की जेव्हा वक्फ एखादी प्रॉपर्टी त्यांची म्हणून जाहीर करतं तेव्हा पूर्णच्या पूर्ण त्याचं बर्डन, ओझे समोरच्यावर असतं की ते त्याची कशी आहे हे त्यानं सिद्ध करावं. ही वक्फवरती जबाबदारी नाहीये की त्यांच्याकडे ही प्रॉपर्टी कशी आली हे सांगण्याचं, त्यांच्यावर हे बंधन नाहीये. म्हणजे अचानकपणे कोणीतरी जेव्हा माझ्या घरावरती दावा करत आहे आणि तो उलट माझ्यावरतीच ओझं टाकून दिलेलं की तूच सिद्ध कर की हे घर तुझं कसं आहे म्हणून. एक दुसरी गोष्ट म्हणजे वक्फच्या बाबतीमध्ये जे काही डिस्प्यूट तुमच्या तक्रारी असतील त्याच्या बाबतीमध्ये परत त्याच ट्रिब्युनलकडे जावं लागतं. एरवी माझ्यावरती अन्याय झाला तर मी उठतो आणि न्यायालयामध्ये जातो, ती संधी वक्फच्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये कुणालाच ठेवलेली नाही. ह्याच्यामुळे सगळ्यात मोठी अडचण ही होऊन बसली की ज्याच्या विरोधामध्ये तक्रार आहे त्याच्याकडे जाऊन म्हणावं होतं की तू याची काळजी कर, हे कसं काय झालं सांगा म्हणून. आणि तिसरा जो महत्वाचा मुद्दा आहे, साधारणतः दोन हजार तीन चारच्या नंतर मोठ्या प्रमाणात वक्फ प्रॉपर्टीमध्ये वाढ झाली. अचानक कसं काय वाढ झाली? अक्षरशः गावच्या गावं जो जे प्रकरण गंभीर समोर आलं, तमिळनाडूमधलं ते प्रकरण आहे, जे पंधराशे वर्ष जुनं मंदिर आहे आणि ते गाव त्या सगळ्या परिसरावरती वक्फने जेव्हा दावा सांगितला सगळे चकित झाले. इस्लामचा जन्मच जेव्हा बाराशे तेराशे वर्षापूर्वीचा आहे तर ते पंधराशे वर्षापूर्वीचं मंदिर असलेलं जे ठिकाण आहे अशा एखाद्या गावावरती दावा कसं काय करू शकतो? त्याच्यामुळे ह्या ज्या बरं ह्या मूळ वक्फ कायदा हे आता आधीचा नाहीये, म्हणजे इस्लाममध्ये नाहीये किंवा बाकीच्या कुठल्या इस्लामिक देशामध्ये अशा पद्धतीचा वक्फचा कायदा नाहीये. त्यांनी एखादी प्रॉपर्टी घोषित केल्याच्या नंतर समोरच्यांनी ते सिद्ध करत बसावं असं नाहीये. म्हणून आता नवीन संशोधनाच्या मध्ये जे विधेयक मांडले गेले त्याच्यामध्ये वक्फला सांगावं लागेल की ही प्रॉपर्टी त्यांची जर असेल तर त्यांच्याकडं काय कागदपत्र आहेत. वक्फच्या बाबतीमध्ये असं म्हणतात की जो इस्लामिक आहे, स्वतः इस्लामचा अनुयायी आहे, तो त्याची जी काही संपत्ती आहे तो वक्फला देऊ शकतो, तो देतो, बरोबर. पण पुढचा मुद्दा असा आहे की जर ज्यानं दिली असेल तर त्यानं त्याच्या संदर्भातलं काहीतरी तर कागदपत्र दिलं आणि त्याने ते घेतलं असं काहीतरी तर हवं ना नोंद याची. ह्याच्यावर डिस्प्यूट झालं तर कोर्टामध्ये जाण्याची संधी पाहिजे. आणि अचानक ह्या सगळ्या प्रॉपर्टीमध्ये वाढ कशी काय होते?
जेव्हा की तुमच्याकडे म्हणजे तुम्ही दावेवरती दावे करत बसायला लागलात एखाद्या जागेवरती आणि ते सिद्ध करायची जबाबदारी समोरच्यावर टाकायला, हे साधारणतः काही मुद्दे आहेत. या सगळ्यावर चर्चा झाली, सविस्तर चर्चा झाली. खरं तर पूर्णच्या पूर्ण हा वक्फचा जो काही सगळा कायदा आहे पूर्ण बेदखल करा असा आरोप केला, असं मानल्या मांडल्या गेलेलं आहे, अशी ठाम मागणी केल्या गेलेली. दुर्दैवाने अजूनही तसं होत नाही. फक्त त्या कायद्यामध्ये त्या त्यातल्या त्यात काही जे अशा ज्या अन्यायकारक अशा ज्या बाबी आहेत त्या फक्त दूर करायच्या. पण तेही सगळी प्रक्रिया झाल्याच्या नंतर सुद्धा हे ऐकायला तयार नाही. आताही जॉईंट पार्लमेंट कमिटीचा रिपोर्ट, संयुक्त संसदीय समितीचा अहवाल संसदेत आल्याच्या नंतर सुद्धा ज्या पद्धतीने गदारोळ केल्या जाते, ज्या पद्धतीने चर्चेमध्ये हे सगळे कट्टरपंथी इस्लामचे अनुयायी ती जी बाजू मांडतायत त्याच्यातून आपल्या असं लक्षात येतं की यांना हे मान्यच करायचं नाही. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, समिती स्थापन करा, चर्चा करा, काही करा, काही सिद्ध करा, आम्ही मानणारच नाही, अशी ती मानसिकता आहे. उसंतवाणी. संसदेत चाले वक्फचा गोंधळ, जेपीसी संबळ वाजतेही. होऊनी प्रक्रिया नियमाप्रमाणे तरी रडगाणे विरोधींचे. खूप झाली चर्चा, खूप झाले मुद्दे, पुन्हा तेच गुद्दे संसदेत. सहा महिन्यांचा लोटे दीर्घकाळ तरी लागे जाळ बुडाखाली. न्याय मागण्याचा हिरावती हक्क अरेरावी थक्क करणारी. देश तोडला तो जुना झाला किस्सा, मागण्याचा हिस्सा डाव नवा. कांत म्हणे घ्यावा निर्णय कठोर, बहुमत जोर लावूनिया, बहुमत जोर लावूनिया. एकदा तुम्ही प्रत्यक्ष धर्माच्या आधारावर देशाची फाळणी करून चुकला आहात. ती फाळणी झालेला जो प्रदेश आहे तोही एकत्र राहू शकला नाही, म्हणून त्याचे परत दोन तुकडे पडलेले आहेत, बांगलादेश वेगळा झालेला आहे. आणि आता परत पुन्हा धर्माच्या आड येऊन अगदी देश विघातक, कारण की तुम्हाला ह्या जमिनीवरती दावे करायचे आहेत, त्याच्यातून जे बहुसंख्य हिंदू आहेत त्यांच्या आस्थेचे विषय त्याच्यावरतीच तुम्हाला घाव घालायचा आहे, हा त्याच्यातला सगळ्यात मोठा आक्षेपाचा भाग आहे. सगळी लोकशाहीची प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर सुद्धा अगदी म्हणजे केवळ वक्फचा मुद्दा नाहीये, निवडणुकीच्या मार्गाने सनदशीर लोकशाहीतून निवडून आलेलं सरकार आल्याच्या नंतर सुद्धा हुकुमशाही कशी आली म्हणून जर छाती बडवणार असाल तर याला काय उत्तर देणार आहेत? आपल्याकडे एक अतिशय इरसाल अशी म्हण आहे, कोणी ती जातीवरती घेऊ नये ही माझी विनंती, चांभाराच्या देवाची खेटरानच पूजा करावी लागते असं म्हणतात. मला चांभार या जातीबद्दल काही म्हणायचं नाही, पण जशाच तशा अशा पद्धतीनं जर तुम्ही ऐकणार नसाल तर तुम्हाला त्याच भाषेमध्ये उत्तर द्यावं लागेल. इथे की त्या भाषेत उत्तर दिलेलं नाहीये.
पूर्णपणे संसदीय परिभाषेमध्ये, लोकशाहीच्या परिभाषेमध्ये शांतपणे जसा तो कायदा मंजूर झाला होता त्याच पद्धतीनं त्याच्यातल्या दुरुस्त्या आणि त्याच्यातले अन्यायकारक जे बाबी आहेत त्या सगळ्या निरस्त करण्याची प्रक्रिया लोकशाहीच्या मार्गाने चालू आहे. आणि तरी जर तुम्ही समजा त्याच्या नावानं आरडाओरडा करणार असाल, बोंब करणार असाल, लोकशाही मेली असं म्हणणार असाल, तर आपण वादासाठी मान्य करू, हो लोकशाही मेली आहे, तुम्हाला या मेलेल्या लोकशाहीमध्ये जगायचं की नाही ते तुम्ही ठरवा. विरोधक, त्यांचं समर्थन करणारे हे डावे लिब्रांडू आणि वक्फच्या नावानं आता आरडाओरडी करणारे हे सगळे हे लोकशाहीचे खरे मारेकरी आहेत. संविधान बचाव संविधान बचाव म्हणून नुसतं हातामध्ये पुस्तक घेऊन काही होत नाही आणि प्रत्यक्ष तुम्ही मात्र कृती मात्र संविधान मारण्याची करतायत. हे सगळ्या या आज वक्फ कायद्याला त्या दुरुस्त्यांना विरोध करणारे जे जे कोणी आहेत त्यांनी ते लक्षात ठेवावं. सर्वसामान्य जनता हे सगळं बघत आहे. तुम्ही जर अशा पद्धतीनं अरेरावी करणार असाल, आज तर लोकशाहीच्या दृष्टी लोकशाहीच्या मार्गाने तुमचा पराभव झालेला आहेच आहे. उद्या सामाजिक पातळीवरती सुद्धा तुम्हाला लोक बेदखल करतील. इथेच थांबूया. धन्यवाद.